नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्वचे सर्व GR असणार आहेत या सर्व GR headlines हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता. स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासावरील अध्यक्ष व इतर पदांवर नियुक्तीबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा आज दिनांक 15/11/2025 रोजी आला आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी विभागाचे नाव पाहू शकता. सहकार व पणन वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा हा GR आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता. केंद्र पुरस्कृत प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्थाचे संगणीकरण या योजनेला SNA स्पर्श या पर्यायी निधीमध्ये प्रवाह कार्यपद्धतीवर ऑन बोर्ड करण्यासाठी राज्य संलग्नित योजना SLSS निहाय भारतीय रिझर्व्ह बँक येथे स्वतंत्र आहरण खाते उघडण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये फक्त हे दोनच GR आले होते. आता आपण काल आलेले जे काही GR होते 14 तारखेचे ते GR राहिले होते, ते सर्व GR आता आपण यामध्ये पाहूयात. यामध्ये आपण पाहू शकता विभागाचे नाव गृहनिर्माण विभाग यातर्फे हा GR आला आहे. शीर्षक आहे GTB नगर सायन कोळीवाडा येथील सिंधी निर्वासितांच्या 25 इमारतींच्या पुनर्विकास करण्याबाबतच्या दिनांक 23/2/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरील GR हा उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता श्री जगदीश उखा गाडवाल आणि श्री चेतन शांताराम चौधरी शाखा अभियंता यांच्यासाठी ही जी काय आहे ती योजना आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील GR आपण समजून घेऊयात. यानंतरचा GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे नागपूर खंडपीठातील साऊथ विंग अनेक्स बिल्डिंग येथे VRF air conditioning बसविण्यासंबंधित कामास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 14/11/2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR आहे पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर GR आपण पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे डोंगरी विभाग विकास कार्यक्रमाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 14/11/2025. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे श्री संत सेवालाल महाराज पोहरादेवी तालुका मनोरा जिल्हा वाशिम या तीर्थक्षेत्राच्या विकास आराखड्यातील विकास कामांना निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता, ग्राम विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उमरी व पोहरादेवी तालुका मनोरा जिल्हा वाशिम या तीर्थक्षेत्राच्या विकास आराखड्यातील कामांना निधी वितरित करण्याबद्दलचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025 ते 26चे अनुदान वितरणाबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR 14/11/2025 रोजी म्हणजे आज आलेला, काल आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे JP health foundation society Pune संचालित Swami Vivekanand primary school Sushilji building Sadashivnagar Handewadi road Hadapsar Pune जिल्हा पुणे या शाळेचे सर्वे नंबर 67/A/1/1/7 आधार हॉस्पिटलजवळ सातवनगर हंडेवाडी रोड हडपसर पुणे जिल्हा पुणे येथे स्थलांतर करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचाही शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे पिनाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ लोढरे संचलित Sairaj international school and junior college Gangadhari तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या शाळेचे भारती गुरुकुल शिक्षण संस्था नाशिक या संस्थेला व्यवस्थापन हस्तांतरण करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे.
यानंतरचा GR शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे श्री भैरवनाथ शिक्षण संस्था बाणेर पुणे संचालित डॉक्टर न का घारपुरे प्रशाला आळंदी देवाची तालुका खेड जिल्हा पुणे या शाळेचे विद्यार्थिनी शैक्षणिक व सामाजिक प्रतिष्ठान आळंदी देवाची तालुका खेड जिल्हा पुणे या व्यवस्थापन हस्तांतरण करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचाही शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता की श्री भैरवनाथ शिक्षण संस्था बाणेर पुणे संचलित कै द मु आंबेकर प्राथमिक विद्यालय आळंदी देवाची तालुका खेड जिल्हा पुणे या शाळेचे विद्यार्थिनी शैक्षणिक व सामाजिक प्रतिष्ठान आळंदी देवाची तालुका खेड जिल्हा पुणे या व्यवस्थापन हस्तांतरण बाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. मित्रांनो, मागचा GR आणि हा GR दोन्ही वेगवेगळे आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्याचे सुधारित युवा धोरण तयार करण्यासाठी गठीत केलेल्या समितीवर विशेष निमंत्रित सदस्य नियुक्त करणे व सदस्यांच्या भत्त्याबाबत तरतूद करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 22170913 अंतर्गत गृह मुंबई महानगरपालिका जिल्हा मुंबई उपनगरकरिता रक्कम 4 कोटी. यानंतरचा GR नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 22170913 अंतर्गत गृह मुंबई महानगरपालिका जिल्हा मुंबई उपनगरकरिता रक्कम रुपये 2 कोटी मंजूर करण्याबाबत. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा मित्रांनो विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई यांच्या आस्थापनेवर कार्यरत असलेल्या 28 अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत GR दिनांक 14/11/2025. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 मधील तरतुदीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयामार्फत राबविण्यात येत असलेल्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन या प्रकल्पासाठी आवश्यक वाहनांची अनुदेयता ठरविण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात.
यानंतरचा GR हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अनाथ आरक्षण धोरणामध्ये बदल करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा दिनांक 14/11/2025 म्हणजे काल आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या योजनेअंतर्गत शक्ती सदन या उपाययोजनेमध्ये अडचणीत व अनैतिक व्यापारात अडकलेल्या महिलांना सहाय्य व पुनर्वसन करण्याकरिता भगिनी निवेदिता प्रतिष्ठान सांगली या स्वयंसेवी संस्थांच्या युनिटीला शक्ती सदन म्हणून मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा GR महिला व बालविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे श्री चंद्रशेखर केकान उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रतिनियुक्तीने नियुक्ती देण्याबाबत GR दिनांक 14/11/2025. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण संस्था या स्वायत्त संस्थेची स्थापना करण्याबाबत GR दिनांक 14/11/2025. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की काल आलेले जे काही GR होते म्हणजे की 14/11/2025 आणि आज आलेले जे काही GR होते ते म्हणजे की 15/11/2025 रोजी आलेले जे काही सर्वचे सर्व GR होते, सर्व GR headlines हे आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, सर्व समजलेच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील, जे काही GR headlines येत राहील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.